आळाटी बैल सड गाराटली पाक. हा मैदान होणार का नाही अजून शंका कमी आहे, बघूया. अजून पाऊस थांबला तर होणार आहे. गाड्या बैल अजून टेम्पोतच आहेत. हो मला जरा इथे येत आहे का? यात काय आहे काय? काय नाही ना हो का?
काय
हा
कसं काय
कसरा आहे कसा आहे जरा याला धरायचं आहे वाच.
यायचं येणार काय होता?
हो थांबा, मी ह्याला धरावले आणि माझं डोकं उघडं ठेवले. ते बैल अजून कुठली कुठली आल्यात बघूया, थांबा जरा. काय बारकी पण आहे गंमत. गाडीवान कोण कोण आहेत? गाडीवान अजून कोण दिसली नाहीत. पाऊस थांबला तर मैदान होणार आहे सोडा. शिव्या द्यायला नको नाही तर.
पावसाच का चालायचं?
हम्म
माझ्या वाळलेला.
लाईव्ह आता चालू आहे. आता एवढी माणसं आता नाही म्हणलं तरी दोनशे चौऱ्याऐंशी बघायला. त्यात एखादं कुठं तर कनेक्ट करायचं बाबा. फोन का कट करलाय सारखं वय? बंडा पवार बघत तेवढं करू नका. लाईव्ह चालू आहे, फोन करू नका. लाईव्ह त्यासाठी चालू केलंय, सगळ्यांना पर्सनली सांगायला येणार नाही. पाऊस अजून चालूच आहे. काय पाऊस चालूच आहे अजून. इकडे पट्ट्यावर इकडं छत्री बित्री आहे का इथं? छत्री ते
छत्री नाही हो.
रेनकोट घेऊन
कसं जावा की
आता असंच आहे पाहिजे. सगळी बैल अजून टेम्पोतच आहे तो.
चालू मैदान चालू होणार का नाही शंका आता कसं सांगू काय, बैल आली आहेत पण बाशिंग बोहरान तांबडा हरणे आहे काय? बाशिंग बोहरा नाही हो. मी आता रिप्लाय काय देऊ शकणार नाही, चालू आहे सगळं पावसामुळं. पावसात ना आले बघा ही कवटी पिराणासनं मैदानासनं.
कवटी त्रास नाही अजून. हा.
आहे आहे घातले घातले इथे तुमची कार्यकर्ते तिकडे आहेत बघा. जोडणा कुठं कुठले आले अजून टेम्पोतनं बैलच उतरले नाहीत आणि काय करतात. गाड्या या लागल्यात. मैदान होईल असं वाटतंय का? पाऊस थांबला तर आता बघा पाऊस इकडं. येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. कवटीपिरांचं आमचे दोस्तच आहेत म्हणा. बघा तिकडे स्टेज बी मारलेलं आहे सगळं. काच खाली या गाडीवान विचारायला ते गाडीवान कोण आहे का नाही, काच खाली या. मैदान चालू काय होते हो? हे बल्लू दादा आहे बघा, बेडग छब्याचं गाडीवान.
मालक म्हणला तर चालेल.
होय मालक पण म्हणलं तर काय हरकत नाही. होय
काय नाही, बैलाची ताप नाही, फक्त पाऊस थांबायला पाहिजे.
तेच की.
त्या युट्यूबवर आहे का?
होय लाईव्ह चालू आहे.
आमच्याकडे तर घ्या की लाईव्ह तुमचं.
चला बास करूयात.